सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा शासननिर्णय, राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांसाठी काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत. राज्यातील सर्व शाळेमध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबतचा 21 ऑगस्ट 2024 रोजीचा शासननिर्णय. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा शासननिर्णय. या शासन निर्णयाची महाराष्ट्रातल्या सर्व शाळेमध्ये अंमलबजावणी होणं आवश्यक आहे. काय आहे या शासन निर्णयामध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, अलीकडेच मुलींविषयी काही शाळेमध्ये विपरीत घटना घडत आहे. तशा घटना राज्यात घडू नये. मुलांमुलींच्या संरक्षणासाठी, मुलांमुलींचं आरोग्यदायी आणि त्यांना निकोप वातावरणात शिक्षण घेता यावं या दृष्टीने प्रत्यक्षात हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. शाळा व परिसरात CCTV कॅमेरे बसवण्याबाबत. मित्रांनो, शाळा व परिसरातील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी CCTV camera हा उत्तम पर्याय आहे. खाजगी व्यवस्थापनांच्या सर्व शाळांकरिता या शासन निर्णयांच्या दिनांकापासून, शासन निर्णय कधीचा आहे? 21 ऑगस्ट 24, म्हणजे 21 सप्टेंबर 24 पर्यंत लाईट म्हणजे एक बॉर्डर दिलेली, निश्चित तारीख दिलेली आहे. दिनांक या शासन निर्णयाच्या दिनांकाच्या एक महिना कालावधीत शाळा व परिसरातील मोकळ्या ठिकाणी पर्याप्त संख्येने, म्हणजे खूप मोठं पटांगण नाही, एक कॅमेरा लावला असं चालणार नाही, तर पर्याप्त संख्येने CCTV कॅमेरे बसवणे बंधनकारक राहील. या तरतुदीचे पालन न करणाऱ्या शाळाच्या संदर्भात योग्य ती कारवाई करण्यात येईल. यामध्ये प्रसंग परत्वे शाळेचे अनुदान रोखणे अथवा शाळेची मान्यता रद्द करणे यासारख्या मार्गाचा देखील अवलंब करण्यात येईल. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले नाहीत अशा शाळांनी प्राधान्याने कॅमेरे बसवण्याची कार्यवाही करावी. म्हणजे खाजगी शाळेने कोणत्याही स्थितीमध्ये 21 सप्टेंबरच्या आत कॅमेरे बसवायचेत, तर ज्या शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आहेत त्यांनी प्राधान्याने बसवायचेत. संदर्भ 3 नुसार, संदर्भ 3 मध्ये काय आहे, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग 13 मे 2022 रोजीचं शासन निर्णय आहे आणि त्याच्यात म्हटलेलं आहे संदर्भ 3 नुसार जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजना DPC अंतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित योजनांची पुनर्रचना करून त्यासाठी किमान 5% निधी राखीव ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयान्वये ज्या योजनांसाठी हा निधी वापरण्यास मुभा आहे त्याचा प्राधान्यक्रम निश्चित करण्यात आला आहे. यात पायाभूत सुविधा निर्माण या घटकाचा देखील समावेश आहे. त्यामुळे या घटकांतर्गत CCTV कॅमेरे बसवण्याबाबत 5% प्रमाणात राखीव ठेवण्यात आलेल्या निधीचा वापर करता येईल अशी कार्यवाही शक्य तितक्या लवकरात लवकर करण्याची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीवर असेल.
त्यानंतर मित्रांनो, शाळा व परिसरातील केवळ CCTV कॅमेरे बसवणे गरजेचे, म्हणजे बसवायचेत, म्हणजे नुसते बसून चालणार नाही, तर ठराविक अंतराने त्याचे फुटेज तपासणे देखील आवश्यक आहे. असे फुटेज तपासणे व काही आक्षेपार्ह बाबी आढळल्यास त्यावर कार्यवाही करण्याची जबाबदारी मुख्यत्वे करून शाळेच्या मुख्याध्यापकाची व सर्वसाधारण शाळा व्यवस्थापन समितीची असेल. मुख्याध्यापकांना आठवड्यातून किमान 3 दिवस 3 वेळा अशी तपासणी करणे आवश्यक आहे. याबाबत शाळेच्या कंट्रोल रूम असावी. मुख्याध्यापकांच्या देखरेखीखाली फुटेज तपासण्यात यावे. फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळल्यास त्याबाबत स्थानिक पोलिसांशी तात्काळ संपर्क साधून मुख्याध्यापकांनी पुढील कार्यवाही करावी आणि ही जबाबदारी संपूर्णतः मुख्याध्यापकाची राहील. हे झालं मित्रांनो CCTV कॅमेरे बसवण्याबाबत. दुसरं आहे शिक्षकेतर कर्मचारी यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने. तर खाजगी शाळेमध्ये शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त केले जातात. त्या शिक्षकेतर नियुक्ती करताना त्याची काळजी घेणे, कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याच्या वर्तनावर नियंत्रण ठेवणे हे देखील मुख्याध्यापकांचं काम आहे. नियमित कर्मचाऱ्यांबरोबरच बाह्य स्रोताद्वारे म्हणजे कंपनीकडून कंत्राटी पद्धतीने ज्या नेमणुका केल्या जातात त्यामध्ये सुरक्षा रक्षक, सफाई कामगार, मदतनीस, स्कूल बसचे चालक इत्यादी बाबीत ज्या यांची नियुक्ती करताना शाळा व्यवस्थापन समितीने यांची डॉक्युमेंट्स पडताळणी करणे, त्यांची चारित्र्य पडताळणी करणे हे सगळं प्रत्यक्षामध्ये पोलीस यंत्रणेकडून मार्फत यांचा चारित्र्य पडताळणी अहवाल घेणे ह्या सगळ्या बाबी करणे आवश्यक आहे. आणि शाळेमध्ये हे काही बाह्य कर्मचारी भरलेले आहे त्यामध्ये वयाच्या 6 वर्षाच्या विद्यार्थ्यांपर्यंत शक्यतो यांच्यासाठी महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, शाळेमध्ये तक्रारपेटी असावी. तक्रार शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनाचा भाग म्हणून राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळेमध्ये तक्रारपेटी बसवण्याच्या संदर्भ क्रमांक 1 मध्ये यापूर्वीच आपल्याला सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे प्रत्येक शाळेमध्ये ही सूचना पेटी, तक्रार पेटी असावी आणि हिचा प्रभावीपणे वापर करावा. ती विशिष्ट कालावधीत ती बघितली जावी आणि तिच्यामध्ये काय आहे, त्या तक्रारपेटीमध्ये कोणत्या बाबी आल्या, मुख्याध्यापकांनी त्याची नोंद घ्यावी. सर्व शाळांमध्ये सर्व व्यवस्थापनांच्या शाळा करतात तक्रारपेटी बसवण्याचे झालंच, परंतु यासाठी मुख्याध्यापकास व्यक्तिशः जबाबदार धरण्यात येईल. यात कसूर आढळून म्हणजे समजा तक्रारपेटी नाही आहे तर पूर्णतः जबाबदारी मुख्याध्यापकाची आहे आणि यात कसूर आढळल्यास मुख्याध्यापकावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. सगळ्या व्यवस्थापनाच्या सगळ्या शाळेमध्ये, या शाळेमध्ये तक्रारपेटी आहे, त्या शाळेमध्ये आहे, सगळ्या शाळेमध्ये पाहिजे. सखी सावित्री समितीचे तरतुदीचे अनुपालन. सखी सावित्री समिती कशी नेमणूक करावी, तिचे कार्य कोणते, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओ दिलेला आहे. मात्र सखी सावित्री समिती जी आहे शाळा स्तर, केंद्र स्तर, तालुका स्तर, म्हणजे शहर साधन केंद्र, गट साधन केंद्र यामध्ये प्रत्यक्षामध्ये ही समिती गठीत असावी. या समितीचे कार्य प्रत्यक्षात ती समिती कार्य पार पाडत असावी, त्याच्या बैठका दिलेल्या निकषानुसार बैठका व्हाव्यात, त्या बैठकीचे इतिवृत्तांत असावे, या सगळ्या बाबी इथं पाहिल्या जाव्यात. विद्यार्थी सुरक्षा समिती प्रस्तावित व गठन. विद्यार्थी सुरक्षा समिती आपल्याकडे आहे. या दृष्टीने प्रत्यक्षात शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत विशेषतः करून लैंगिक छळाबाबत अनुचित प्रकार घडू नये, म्हणजे अधूनमधून राज्यात घडताना दिसून येतात. समाजात अशा घटनांकडे पाहण्याचा दृष्टिकोन संवेदनशील असतो आणि यामुळे शाळेची खूप मोठ्या प्रमाणावर बदनामी होती. नव्हे आईबाबांना आपले लेकरं शाळेत पाठवण्याच्या संदर्भात असुरक्षितता वाटायला लागते, लेकरांना देखील यामुळे शाळेमध्ये असुरक्षित वाटायला लागतं, याचा कुटुंबावर समाजावर विपरीत परिणाम होतो आणि हा प्रकार आपल्याला समूळ उच्चाटन होणे आवश्यक आहे. यासाठी कामाच्या ठिकाणी महिलांच्या होणाऱ्या लैंगिक छळाबाबतच्या तक्रारीच्या अनुषंगाने प्रत्यक्षात 2013च्या कायद्यानुसार त्याची अंमलबजावणी होणे आवश्यक आहे आणि त्यासाठी प्रत्यक्षामध्ये उपाययोजना होणे आवश्यक आहे. यासाठी शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समिती गठन शिक्षणाधिकारी यांच्या स्तरावरून एक आठवड्यात करावे अशी समिती वेळोवेळी विद्यार्थ्यांची चर्चा करून समजावून घेईल. आणि मित्रांनो, राज्यस्तरीय सुरक्षा समिती आढावा, राज्यस्तरावर सुरक्षा समिती आहे ती या समितींचा कार्याचा आढावा देखील घेईल. राज्यस्तरावर कोणती समिती असेल ती समिती देखील इथं दिलेली आहे. या पद्धतीनं मित्रांनो आपल्याला आपल्या शाळेमध्ये ज्या बाबी करायच्यात विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टीनं सध्या खूप सेन्सिटिव्ह विषय आहे. या संदर्भानं माझी सगळ्या मुख्याध्यापक बंधू भगिनींना नम्र विनंती आहे, आपल्या शाळेमध्ये CCTV कॅमेरे तात्काळ बसवा. एक महिन्याचा कालावधी दिलेला आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाब आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्याची नियुक्ती करताना घ्यायची काळजी. आपण सगळेजण काळजी घेऊया. तक्रारपेटी राज्यातले जिथं जिथं शाळा आहे त्या प्रत्येक शाळेत तक्रारपेटी असणं खूप आवश्यक आहे. ती मुख्याध्यापकाची जबाबदारी आहे. सखी सावित्री समिती ही जी शाळा स्तर, केंद्र स्तर, तालुकास्तर ॲक्टिव्ह असावी, नुसती स्थापन नसावी तर ॲक्टिव्ह असावी आणि विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन केले जावे आणि राज्यस्तरीय सुरक्षा समिती याचा सगळ्याचा आढावा घेईल. तर या पद्धतीनं प्रत्यक्षात या काल आलेल्या शासन निर्णयामध्ये या बाबी स्पष्ट केलेल्या आहे. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.